खरोखरच अशी माणसं मिळणं कठीण आहे आजच्या जगामध्ये. सामंत साहेब, आपण कुठेही काही कार्यक्रम घ्यायला गेलो तर पहिलं ते पावती फाडू ना फाडू, नाव असो ना असो, साहेब हे जरा याच्यात लिहून टाका. पण तसं तुम्ही केलं नाही. मला शंभर टक्के विश्वास आहे आता वांगणीचा विकास तुमच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के इथं पूर्ण होणार, शंभर टक्के इकडचे विषय मार्गी लागणार. सामंत साहेब आणि निलेश राणे या आता डबल इंजिन आता कुडाळ मालवणमध्ये पळायला लागली आहे. ते नेहमी केंद्रामध्ये राज्यामध्ये डबल इंजिन, इथे कुडाळ मालवणमध्ये डबल इंजिन आहे. इथे एका आमदाराबरोबर एका खासदाराबरोबर दत्ता सामंत फ्री आहेत, लक्षात ठेवा. किंवा उलट म्हटलं तरी चालेल, दत्ता सामंत बरोबर आम्ही सगळे फ्री आहे, लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही बिंदास राहा. आज चांगल्या वातावरणामध्ये आपण इथे सगळ्यांचं आमचं स्वागत केलं. खरोखर राजकीय भाषण करायचं नव्हतं, पण काही मुद्दे आपल्या समोर जे ठेवायचे होते, आपल्याला तरुण पिढी मोठ्या प्रमाणात आहे म्हणून ते विषय आपल्याला कळावे आणि येणाऱ्या राजकारणामध्ये आपल्या गावाचं नुकसान होऊ नये म्हणून आपल्या समोर मी ठेवले. बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण आज तो दिवस नाही. पहिला गावाचा विकास करूया. मोठं पाऊल आपण इकडे उचललेलं आहे, गावाच्या हिताचं पाऊल आपण उचललेलं आहे. आपण जे हिताचं पाऊल उचललं, शंभर टक्के आपल्याला ह्याच्यात यश मिळणार. आम्ही यश तुमच्यापर्यंत पोहोचवणार, एवढंही या निमित्ताने आपल्याला सांगतो.